मी केलेल्या कामांना स्वतः केलेलं काम म्हणून पुस्तकात छापलं जात आहे अशी टीका अजित पवारांनी केलेली होती आणि सुप्रिया सुळेंवरती त्यांची ही टीका होती आणि त्यावर सुप्रिया सुळेंनी उत्तर दिलंय. 17 आणि 18 वर्ष एकत्र होतो, आता टीका करताय असं सुप्रिया सुळे म्हणाल्या आणि यावर अजित पवारांनी प्रकाश पाडायला 18 वर्ष गेली असं म्हणत प्रत्युत्तर दिलेलं आहे. आपण बघूया सुप्रिया सुळे आणि अजित पवार नेमकं काय म्हणाले. त्यांच्यामध्ये ही आरोपांची मालिका सुरूच आहे आणि आता केलेल्या कामांवरनं हे आता आरोप सुरू झाले. 17-18 वर्ष एकत्र काम करताना अवगुण का दिसले नाहीत असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी विचारलाय, तर प्रकाश पाडायला इतकी वर्ष गेली असं प्रत्युत्तर अजित पवारांनी दिलंय.
हो, टीम वर्क आहे. तुम्ही सगळे विसरता की आम्ही सगळे एकाच पक्षात होतो, 18 वर्ष एकत्रच काम केलंय. दादा विसरता. आता हा प्रश्न तुम्हाला त्यांनाच विचारायला लागेल, कारण 17.5 वर्ष एकाच विचाराच्या पक्षात एकत्रच आम्ही काम केलेलं होतं आणि दिल्लीचा फॉलोअप, इथला फॉलोअप, एक टीम म्हणून आम्ही सगळे एकत्रच काम करत होतो.
खडकवासल्यामध्ये सभा झाली, त्यामध्ये सुप्रिया सुळे म्हणाल्या की जर मी 17 वर्ष अयोग्य होते, जर मी काय चुकीचे होते तर 17 वर्ष गप का बसले, आता हे सगळं का आठवतंय, आता माझ्या चुका का दिसतायत?
आम्हाला आमच्या डोक्यात प्रकाश पडायला 17 वर्ष लागली म्हणून आता आठवतो. काय म्हणणं आहे तुझं?
दादा 18 वर्ष पालकमंत्री राहिले आहेत पुण्याचे. आदरणीय दादांच्याच हातात पुण्याचा सगळा कारभार 18 वर्ष दिला होता ना सगळ्यांनी विश्वासाच्या नात्याने. 18 वर्ष आम्ही एकत्र काम केलं, घटस्फोट होऊन जेमतेम 17.5 वर्ष मोठा मोठा म्हणा. तर आज लोक टीका करताना माझ्यातले असे गुण सांगतात जे 17.5 वर्षात मला कधी माहिती पण नव्हते.
त्यावर दादा असं म्हणतात की 17 वर्षानंतर आता आमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला.
तो त्यांना अधिकार एक लोकशाहीमध्ये काही बोलायचं.